नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज करणार आहे थालीपीठ. त्यासाठी आपण एक पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण थालीपीठ बनवायला तयारी करू. त्यासाठी तवा गरम होतोय, इकडे आपण थोडंसं याच्यावर पाणी टाकून घेऊया. आता हे पीठ मिक्स करून थोडंसं उंडा बनवून घेऊया. तो या कपड्यावर टाकू. आणि याचं पातळ असं असं थालीपीठ बनवून घेऊया. आता आपलं तवा गरम झाला आहे, त्यात थोडंसं आपण तेल टाकूया. आता आपण हे थालीपीठ घेऊ, त्याच्यावर टाकू. आता यावर परत आपण थोडंसं तेल टाकू वरतून आणि याला एक 5 मिनिटासाठी वाफवून घेऊ. आता बघूया आपण 1 मिनिट झाला आहे, थालीपीठ किती वाफवलं आहे. बघू शकता तुम्ही, थालीपीठ बऱ्यापैकी वाफवलेलं आहे आपलं. आपण आता याला उलटं करून घेऊया. बघा किती सुंदर झालं आपलं एका साईडने थालीपीठ. आता आपण यात परत थोडंसं तेल टाकूया आणि याला परत एक 2 मिनिटासाठी वाफवून घेऊया. आता बघूया आपण हे 2 मिनिटानंतर वाफवलं आहे का आपलं थालीपीठ. बघू शकता तुम्ही, हे बघा आपलं थालीपीठ दोन्ही साईडने छान खरपूस भाजले गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि आणखीन एक असंच बनवूया. हा गोळा बनवून घेतला हा करू.
आपला नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे याच्यावर तेल थोडंसं कमीच लागतं. आता परत आपण हे थालीपीठ करायला टाकू. यावर आपण परत थोडंसं तेल टाकू आणि एक 5 मिनिटासाठी याला वाफवून घेऊ. बघू आता आपण हे झालं की नाही. हे बघा, आता आपण परत थोडंसं तेल टाकून याला दुसऱ्या साईडने होऊ देऊ. आता बघूया आपण मैत्रिणींनो, हे दुसऱ्या साईडने झालं आहे का आपलं थालीपीठ. हे बघा, बघू शकता तुम्ही, दोघी साईडने आपलं थालीपीठ छान झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया.